एकतर्फी प्रेम, अपहरण, फसवणूक आणि बरंच काही. क्राईम थ्रिलरसारखी एक घटना हैदराबादमधून समोर आली आहे. एका व्यावसायिक महिलेचं मन टीव्ही अँकरवर जडलं म्हणून तिने त्याचं थेट अपहरणच केलं. टीव्ही अँकर कसाबसा तिच्या तावडीतून निसटला. त्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी बोग्गी रेड्डी कृष्णा वय एकतीस हिला अटक केली आहे. बोग्गी रेड्डी तृष्णा ही पाच स्टार्टअप कंपन्यांची व्यवस्थापकीय संचालक आहे. ती डिजिटल मार्केटिंगचा व्यवसाय करते. दोन वर्षापूर्वी एका वैवाहिक संकेतस्थळाच्या माध्यमातून तिची चैतन्य रेड्डी नावाच्या तरुणाशी ओळख झाली होती. पण चैतन्यने तिच्या प्रोफाईलवर अँकर प्रणव सिस्तला याचा फोटो वापरला होता. चैतन्य हाच प्रणव असल्याचे तृष्णाला वाटत होते आणि तिचे मन त्यामुळे त्याच्यावर जडले होते. दोघांमधील संवाद जसजसा वाढला तसतसा त्यांनी व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवर चॅटिंग सुरू केलं. त्यानंतर चैतन्यने तृष्णाला चांगल्या परताव्याचे आश्वासन देत तिच्या व्यवसायात गुंतवणूक करण्यास सांगितले. त्यांनी यू पी आयच्या माध्यमातून चैतन्यला चाळीस लाख रुपये दिले होते. मात्र त्यानंतर चैतन्याने तिच्याशी संपर्क तोडला. योगायोगाने दुसरा नंबरही प्रणवचाच निघाला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तृष्णाने चैतन्याच्या प्रोफाईलवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधला, जो टीव्ही अँकरचाच निघाला. तुझ्या फोटोचा गैरवापर होत आहे असं तिनं प्रणवला सांगितले. मग प्रणवने पोलीस ठाण्यात सायबर क्राईम विभागात तक्रार दाखल केली. पण या दरम्यान तृष्णा प्रणववर एकतर्फी प्रेम करू लागली. तिने त्याला लग्न करण्याची गळ घातली. मात्र प्रणवने तिला स्पष्ट नकार दिला. त्यानंतर तृष्णाने त्याला त्रास देण्यास सुरुवात केली. अखेर प्रणवने तिचा नंबर ब्लॉक केला. नंबर ब्लॉक केल्याचे तिला सहनच झाले नाही. तृष्णाने तिच्या ऑफिसमधील एका व्यक्तीला पन्नास हजार रुपये देऊन प्रणवचे अपहरण करण्यास सांगितले. प्रणवच्या कारवर ट्रॅकिंग डिव्हाइस एअर टॅग ही लावली, जेणेकरून अँकरच्या हालचालीवर लक्ष ठेवता येईल. मग त्या व्यक्तीने अजून चार गुंडांना सोबत घेतले आणि अकरा फेब्रुवारी रोजी प्रणवचे अपहरण केले आणि त्याला तिच्या कार्यालयातील एका खोलीत डांबून ठेवले. तिथे माझे कॉल उचलशील असे प्रणवकडून तिने वदवून घेतले. ते मान्य केल्यावरच प्रणवला सोडण्यात आले. तिथून सुटका होताच प्रणवने थेट उप्पल पोलीस स्टेशन गाठले. त्यानंतर तिच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी अपहरणकर्त्याला आणि कृष्णाला अटक केली आहे.